C MARATHI, चर्चाही होणारच.
दोन हजार दहा अकरा या हंगामातील एफ आर पी रक्कम व्याजासह गणेश चतुर्थीपूर्वी शेतकऱ्यांना अदा करण्याची मागणी दौलत बचाव कृती समितीनं तहसीलदार यांच्याकडे केली. तहसीलदार राजेश चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. या बैठकीस प्रादेशिक साखर सहसंचालक कार्यालयाचे सोनवणे, कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे करंजकर, दौलतचे कार्यकारी संचालक M D Hosurkar, chairman Ashok Jadhav, Dayanand Devan आदी उपस्थित होते. या बैठकीत अथर्व उद्योग समूहाकडून रक्कम व व्याज मिळून ब्याण्णव कोटी रुपये मिळणं अपेक्षित असून याबाबत कोणतीही स्पष्टता अथर्व उद्योग समूहाकडून मिळाली नसून कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं अथर्वचा करार रद्दचा नोटीस द्यावी व प्रादेशिक साखर सहसंचालक कार्यालयानं एफ आर पी देण्याचा आदेशाचा अवमान केल्याप्रकरणी कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी या बैठकीत करण्यात आली. पाच ऑगस्ट रोजी पुन्हा उच्चस्तरीय बैठक होणार असून या बैठकीस प्रादेशिक साखरचे सहसंचालक व अथर्वचे अध्यक्ष किंवा कार्यकारी संचालक स्वतः उपस्थित राहण्याचं मान्य करण्यात आलं. पाच ऑगस्ट पूर्वी शेतकऱ्यांनी बिनव्याजी एफ आर पी स्वीकारू नये असं आवाहन दौलत बचाव कृती समितीने केलं. बैठकीस दौलत बचाव कृती समितीचे अध्यक्ष प्राध्यापक एन एस पाटील, सुभाष देसाई, तालुका संघाचे व्हाईस चेअरमन तानाजी गडकरी, विष्णू गावडे, विष्णू कार्वेकर, शंकर मनवाडकर आदी मान्यवर उपस्थित होते. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.
दौलत बचाव संघर्ष समितीच्या वतीनं आज माननीय तहसीलदार साहेब चंदगड यांच्याकडे एक महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीला तालुका दंडाधिकारी यांच्याबरोबरच दौलतचे chairman Ashok Patil, sorry Ashok Jadhav, M D Hosurkar साहेब, के डी सी सी बँकेचे असिस्टंट मॅनेजर, साखर संचालकांचा प्रतिनिधी
संचालक सोमन सोनवणे
सोनवणे साहेब, अथर्व अथर्व कंपनीकडून दयानंद देवर आणि आम्ही सर्व कार्यकर्ते उपस्थित होतो. यामध्ये जवळपास चार तास शेतकऱ्यांच्या एफ आर पी बद्दल चर्चा झाली. सन दोन हजार दहा अकरा या वर्षाची पन्नास टक्के एफ आर पी अद्याप देय आहे शेतकऱ्यांना. शेतकरी पिचला गेलेला आहे, आर्थिक संकटात आहे आणि लोकांना ही रक्कम व्याजासह मिळावी यासाठी दौलत बचाव कृती समिती, ब्लॅक पॅन्थर संघटना यांच्या वतीने जवळपास सहा महिने प्रादेशिक साखर संचालक यांच्याकडे सुनावणी झाली.
शुगर कंट्रोल ऑर्डर एकोणीसशे सहासष्ट मधील तरतुदीनुसार ही रक्कम शेतकऱ्यांना अदा करावी अशा प्रकारचा निर्णय शासनाने दिला, मात्र त्याची अंमलबजावणी आज अखेर झालेली नाही. या संदर्भामध्ये या महत्त्वपूर्ण बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय झाले. या निर्णयानुसार पाच ऑगस्ट रोजी पुन्हा वरिष्ठ शासकीय अधिकाऱ्यांच्या समवेत महत्त्वाची बैठक घेण्याचे ठरले आहे. या बैठकीला कोल्हापूरच्या प्रादेशिक साखर सहसंचालक मॅडम, केडीसीसीचे सीईओ, दौलतचे सॉरी अथर्वचे सीईओ, दौलतचे चेअरमन, एम डी आणि अन्य संचालक मंडळातले प्रतिनिधी आणि आम्ही सर्व संघटनेचे जे कार्यकर्ते आहोत ते उपस्थित राहणार आहोत. दरम्यानच्या काळामध्ये अथर्वच्या वतीने शेतकऱ्यांच्या मध्ये फूट पाडण्यासाठी काही रक्कम देण्याचे काम सुरू केल्याचे समजते. गावोगावी तसा सर्वेही चालू आहे. माझी शेतकरी बांधवांना संघटनेच्या वतीनं अत्यंत नम्र विनंती आहे की कुणीही पैसे लगेचच मिळणार आहेत म्हणून घेण्याची घाई करू नये. पाच तारखेपर्यंतची वाट पाहावी. आपण घ्यायचे आहेत एफ आर पीचे पैसे सातशे तेवीस रुपये पन्नास पैसे, ते व्याजासहित पंधरा टक्के व्याजानं ही रक्कम आपल्याला मिळाली पाहिजे आणि शेतकऱ्यांना बावीस पॉईंट पन्नास कोटी ऐवजी ब्याण्णव कोटी रुपये मिळणार आहेत. तेव्हा कृपा करून सर्वांनी संयम पाळावा आणि पाच ऑगस्टची बैठक, पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीसची बैठक यशस्वी करण्यासाठी आम्हाला सहकार्य करावं, शांतता पाळावी आणि तालुक्यातील कायदा व सुव्यवस्था परिस्थिती बिघडू नये याची सर्वांनी काळजी घ्यावी अशी विनंती संघटनेच्या वतीनं मी सर्वांना करीत आहे.